मध्ये भरघोस वाढ झाली. दहा टनापासून तीस टनापर्यंत माझी एकरी वाढ झालेली आणि त्याचा जर आर्थिक गणित पकडलं तर त्या तीस टनाचं मला म्हणजे सातारी भाषेत साठ गाड्या आणि साठ हजार रुपये दर मिळाला गेल्या वर्षी, तर एकरी माझे छत्तीस लाख रुपये झाले. असे माझे चार एकर आलं होतं. सरासरी माझे गेल्या वर्षी सव्वा कोटी रुपये झाले. धन्यवाद. नमस्ते, मी अनिकेत सतीश यादव. माझं गाव गुळुंब, तालुका वाई आणि जिल्हा सातारा. एक सातारा पुणे हायवे पासून दो पूर्वेला पश्चिमेला दोन किलोमीटर आत माझं गुळुंब छोटंसं गाव आहे. मी एक युवा शेतकरी आहे आणि गेले पाच सहा वर्ष झालं मी शेती करतोय आणि माझं मुख्य पीक हे ऊस आणि आला असतं. तर आल्याची शेती मी पाच सहा वर्षापासून आवडीनं करतोय आणि सुरुवातीला आमचे घरातले लोक म्हणजे पारंपरिक पद्धतीने करायचे, त्यावेळेस एवढं काही उत्पन्न निघत नव्हतं. मग अभिजीत यादव आणि जगताप साहेब यांची आम्हाला गाठ पडली आणि त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करायला सुरुवात केली. तेव्हापासून हळूहळू जे वडिलांच्या काळामध्ये जे दहा टन उत्पन्न सापडायचं एक, ते आता जवळजवळ तीस टनाच्या आसपास गेलेले. तीस टन म्हणजे आमच्या सातारच्या भाषेत त्याला साठ गाड्या बोलतात एकरी. आता ह्याचं भांडवल जर आपण बघायला गेलो तर सरासरी दोन लाखापासून चार लाखापर्यंत याचं भांडवल लागतं. आणि ते जरी भांडवल जरी जास्त लागत असलं तरी जर शेतकऱ्यानं व्यवस्थित खत व्यवस्थापन केलं, माती परीक्षण केलं, जसं की आयडियल ॲग्रोचे जगताप साहेब आणि अभिजीत यादव साहेब यांचे मला मार्गदर्शन मिळते, त्यांच्या मार्गदर्शनानुसार मी जे काही कार्यवाही करतो त्याच्यामुळे मला उच्चांकी उत्पादन सापडतं. म्हणजे अडीच तीन लाख खर्च करून जर आपल्याला जर एकरी साठ गाड्या सापडल्या आणि सरासरी, मी म्हणत नाही की एखाद्या वर्षी पन्नासच हजार दर झालाय, सरासरी एखाद्या वर्षी पन्नास हजार, एखाद्या वर्षी दहा हजार, सरासरी पंचवीस हजाराचा जरी आपण पकडला तरी पंचवीस दीडशे पंधरा लाख रुपये एकरी सरासरी ॲव्हरेज पाच वर्षाचे आपल्याला एकरातून मिळतात. त्याचा आपण खर्च अडीच तीन लाख वजा केला तरी बारा लाख रुपये आपल्याला एकरी शिल्लक राहतात. आणि ह्याच्यात काही शेतकरी आंतरपीक म्हणून पपई पण करतात, त्या पपईतून त्याचे जे भांडवल आहे ते भांडवल पण निघून येते.